ज्यावेळेस आपण नवीन शेळीपालनाला सुरुवात करत असतो त्या ठिकाणी आपण काय विचार करतो, 10 शेळ्यांपासून सुरुवात करावी, 20 शेळ्यांपासून सुरुवात करावी, दुधाच्या शेळ्यांपासून सुरुवात करावी, गाभण शेळ्यांपासून सुरुवात करावी, असे अनेक विचार आपल्या डोक्यामध्ये चालू राहतात. मग आपण काय करतो, बाहेरच्या ठिकाणी म्हणजे जिथं आपला बाजार भरत असतो त्या ठिकाणी जातो किंवा यूट्यूबच्या थ्रू आपण कुठं 500 किलोमीटर 700 किलोमीटर दूर जातो, अजून त्या व्यापाऱ्याकडून आपण शेळ्या खरेदी करतो. पण होते काय, तुमची फसवेगिरी कुठं होते मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, मस्टॅटिस होऊन गेलेली शेळी तुम्हाला दिली जाते. तिथं काय होतंय, तुम्हाला अपुरी माहिती आणि ती शेळी तुमच्याकडे येऊन वेली की नंतर तिला काशीचे आजार होतात. त्यावेळेस तुम्हाला एकतर माहिती नसतं, एकतर नवीन शेळी पालक, अडचणी आल्या की कॉन्फिडन्स लेवल लो होतं आहे, त्या ठिकाणी तुमचं म्हणजे नुकसान होते 100%. कारण 20-20 हजार, 25 हजार, 15 हजार प्लस देऊन तुम्ही ती शेळी आणता आणि त्या शेळीला काशीचा आजार असतो, त्या ठिकाणी ते तुम्हाला लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला शेळी पाहिजे असते पहिल्या वेताची, दुसऱ्या वेताची. तिथं तुम्हाला तो व्यापारी काय करतो, 7व्या वेताची, 8व्या वेताची किंवा म्हातारी अशा शेळ्या तुम्हाला दिल्या जातात. मग होते काय, ती म्हातारी शेळी तुम्ही आणता, ती शेळी एक वेळेस वेली की नंतर गाब जात नाही किंवा मरते किंवा खाटकाला विक्री करावी लागत असते. तिथं तुमचं नुकसान होते. कारण शेळीपालनाची सुरुवात असते, तुमची माहिती थोडीशी कमी असते. कारण कितीही जरी ट्रेनिंग घेतलं तर सुरुवातीचे 1-2 वर्ष जड जाणारच आहेत ना तुम्हाला, त्याच्यामुळे काही विषयच नाही. अजून एक चूक म्हणजे कसं आहे, तुम्हाला तिथं वयच लक्षात येत नाही कारण सुरुवातीला. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो आता मी, तुम्ही काय विचार करता, गाभण शेळ्यांपासून सुरुवात करावी. पण होते काय, 10 शेळ्या जर तुम्ही गाभण म्हणून खरेदी करता आणि त्याच्यामधल्या कमीत कमी 7 ते 8 शेळ्या गाभण निघतच नाहीत, त्याच्यामुळे तिथं तुमचं लॉस होते. तुम्ही गाभण शेळीची किंमत देता, अजून इथं आल्याच्यानंतर त्या शेळ्या निघतात गाभण नसलेल्या, म्हणजे खाट्या शेळ्या, ज्या दुधाच्या शेळ्या निघतात, अशा अडचणी होतात. त्याच्यामुळं जर असं जर झालं नवीन शेळी पालकांसोबत होते काय, पुढं मानसिकताच राहत नाही शेळीपालन करण्याची. किंवा स्टार्टिंगलाच तुमच्यापाशी शेळीपालनाच्या सुरुवातीला जर तुमच्यासोबत जर धोका झाला, तुमच्यासोबत जर फसवेगिरी झाली तर त्या ठिकाणी थोड्या अडचणी होणारच आहेत ना तुम्हाला, 100% लॉस होतो. मग मी काय सांगतो ते नीट लक्ष देऊन ऐका. शेळी ज्यावेळेस आपण खरेदी करतो, व्यापारी असो किंवा शेतकरी असो, त्या ठिकाणी कोणते निकष बघायचे किंवा तुम्ही तुमच्या परिसरातील तुमच्या गावातील जे 20-20 25-25 वर्ष जे शेळीपालनामध्ये घातलेले आहेत त्यांना सोबत घेऊन जा. नाहीतर होते काय, व्यापारी ह्याच गोष्टीचा फायदा उचलतात. नवीन शेळीपालक व्यापाऱ्यांना लगेच ओळखू येतो आणि तो त्या शेळीपालकाला लुबाडलं जातं. कारण होते काय, हे बघा, प्रत्येक शेतकरी, मी असो किंवा तुम्ही असो, कुठून तरी 50,000, लाख रुपये, 2 लाख रुपये, 4 लाख रुपये ॲडजस्ट करून काहीतरी जुगाड लावून, म्हणजे कुठून तरी जुळवणी करून पैशांची किंवा उसने घेऊन अशा प्रकारचं पैशांची आपण जुळवणी करतो आणि जातो आणि ते व्यापाऱ्यांची भरती करून येतो आणि आपलं शेळीपालन बंद पडतं. म्हणजे शेळीपालन सुरू होण्याच्या आधीच बंद पडून जातं. मग मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, त्या गोष्टी लक्षात घ्या. पहिली गोष्ट, शेळींचे जे सड असतात ना, ते दोन्ही सड समान असले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, हे बघा, आता ही शेळी आहे, दोन्ही सण एकदम समान आहेत, काशीचा काहीच आजार नाही ह्या शेळीला. आता ह्या का पाठी आहेत, पाठींचा काय विषय सोडा. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, शेळीचं वय तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ते कसं, शेळीची जी त्वचा असते ना, आता बघा ही पाठ आहे, नैतरणी पाठ आहे. आता पाऊस पडून गेलेला आहे आताच, आणि तिची त्वचा एकदम चमक एकदम जबरदस्त आहे. ही जर त्वचा जर वृक्ष असली म्हणजे एकदम असं वृक्ष त्वचा तुम्हाला लगेच लक्षात येते असते. किंवा शिंग, आता शिंगाला करगुटा पडलेला असतो म्हणजे असं रिंग आलेली असते किंवा एक असं गोल कडा आलेली असते, तिथं तुम्हाला वय लक्षात येतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेळीचे दात. शेळीच्या दाताला जर जास्त प्रमाणामध्ये काळुंखी जर चढलेली असेल तर समजायचं ती शेळी वयस्कर आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या. कारण एक तर शेळीपालनाची सुरुवात, मग तुम्ही म्हाताऱ्या शेळ्या आणून का तीच करत बसणार आहेत का तुम्ही व्यापार? हे बघा, व्यापारी काही चांगले पण आहेत, पण काही व्यापारी धोका देत असतात तुम्हाला. ते गोष्ट आधी अगोदर लक्षात घ्या तुम्ही. कारण होते काय, एकतर नवीन असतात, आपण ह्या गोष्टीचा फायदा उचलतात ते. अजून एक गोष्ट, अशाच व्यापाऱ्यांकडून, अशा शेळी पालकांकडून शेळ्या खरेदी करा, ते शेळी गाभण असल्याची खात्री करून देतात तुम्हाला, 100% खात्री करून देतात त्या गोष्टी. आणि बघा आता इथं ह्या ज्या पाठीपासून जो सुरुवात करताय ना, ह्या बऱ्याच ठिकाणी काय होतंय, ह्या पाठी काय होतात काहीतरी म्हणजे आता समजा का काही पाठी 10 महिन्याच्या असतील, त्याच्यामध्ये 5-5 महिन्याच्या पण पाठी घालतात. काही काही व्यापारी काय करतात, आता 10 शेळ्यांमध्ये काय करतात, 5 शेळ्या म्हणजे डॅमेज शेळ्या घालतात, म्हणजे काशीचे आजार असलेल्या शेळ्या घालतात त्या 10 शेळ्यांमध्ये 5 शेळ्या. अशा जर तुमच्यासोबत जर फ्रॉड होत राहिले किंवा जर समजा 10मधून जर 5 शेळ्या जर तुमच्यापाशी जर खराब निघाल्या तर शेळीपालनामध्ये 100% तुमचं लॉस होणार आहे. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एकच आहे की शेळीपालनाची सुरुवात करते वेळेस तुम्ही चारा नियोजन व्यवस्थित केलं हो, तुम्ही व्यवस्थित लेंडी खतावरती चारा नियोजन वाढलं, तुम्ही मेडिकल बॉक्स व्यवस्थित आणला, पण जर तुम्ही जर जनावरच जर व्यवस्थित जर नाही घेतले तर काय फायदा होणार आहे का? तुमचं उत्पन्न निघणार आहे का मला तुम्ही सांगा. त्याच्यामुळं होते काय, व्यवस्थित निवड व्यवस्थित असली पाहिजे, तुमची परख व्यवस्थित असली पाहिजे. एका नजरेत तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की शेळी आजारी आहे का नाही. आता आजारी शेळी पण सांगतो, आता विषय चालू आहे तर शेळीची शेपटी खाली असते. आता आपल्याकडे आजारी नाही, आता शेळीची शेपटी उंच आहे, शेळीची शेपटी खाली असते, आजारी शेळीचं सांगतोय. शेळीच्या अंगावरची केस उभं टाकणं, शेळीची मान उंच न राहता खाली असणं किंवा शरीराचे लेवल असणं, त्या ठिकाणी डोळे अर्धे लवलेले म्हणजे अर्धे झापलेले डोळे, पाणीदार डोळे नसणे, असे जर लक्षणं असतील तर समजून जायचं ती शेळी आजारी आहे. मग अशा शेळ्यासुद्धा तुम्हाला व्यापारी देतात चांगली शेळी म्हणून, किंवा काशीचं एखादी सडपारंबी खाली वरी असली तर ते म्हणतात काहीच नाही, ते काहीच होत नसते त्याला, किंवा शेळी ज्यावेळेस येते ते आपोआप ठीक होते. अशा ठिकाणी तुम्हाला ते बोलतात अशा पद्धतीने की जेणेकरून तुम्ही त्यांच्यापासून शेळी खरेदी करावीच. त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, शेळीपालनाची सुरुवात करताना व्यवस्थित अनुभवी माणसाला सोबत घेऊन शेळीपालनाची सुरुवात करत असताना शेळ्यांची खरेदी करत चला. तर तुम्ही काय विचार करत असाल की तुम्ही एवढं सांगताय आणि थंबनेलमध्ये रंदेभाईची फोटो लावलेली आहे तुम्ही, मग रंदेभाईनं तुम्हाला कुठं फसवलं सांगा. हे बघा, रंदेभाई कधीच कोणाला फसू शकत नाहीत. कारण कसं आहे, एका सबस्क्रायबरचा मला मेसेज आलेला होता, कमेंट आलेली होती की मी एक महिन्याच्या नंतर शेळीपालनाला सुरुवात करणार आहे, पण आजच्या काळामध्ये बरेच व्यापारी आपल्याला फसवतात. तुम्हीच सांगा मी शेळ्यांची निवड कशी करू. मग मी काय केलं, मी रणदीभाई आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, मी त्याला कॉल केला की रणदीभाई हे बघा तुम्ही व्यापारीच आहात, आता तुम्हीच सांगा मी शेळी कशी खरेदी करायची. मग त्यांनी मला 2 ते 2.5 तास ह्या गोष्टीवरती बोलणं झालं आमचं आणि काही निकषांवरून 2 ते 4 मी तुम्हाला जेवढी सध्या माझ्या लक्षात आहेत तेवढी मी तुम्हाला सांगितली. शेळी व्यवस्थित उंच पूर्ण असावी, शेळीची उंची चांगली वाढ हायटेड शेळी असावी, कोटेदार शेळी असावी, व्यवस्थित शेळी असावी, दोन्ही सड पारंब्या ठीक, गाभण शेळी आहे, चीक येते का किंवा पिल्लू तुम्ही चापसलं तर लागते का, किंवा अनेक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगतो, समजा 1000 किलोमीटर, 700 किलोमीटर, 500 किलोमीटर जर लांबून जर शेळ्या जर ट्रॅव्हल करून जर आणत असाल, शक्यतो दुधाच्या शेळ्या घ्यायच्या तुम्ही, अजिबात म्हणजे तुम्ही गाभण शेळ्या घ्यायच्याच नाही. कारण एकतर नवीन 10 शेळ्या आणल्या, 20 शेळ्या आणल्या, शेळ्या पटापट गाबडून जातात, त्याच्यामुळे होते काय नुकसान होऊ शकतं तिथं. त्याच्यामुळं जास्त जर अंतर असेल तर दुधाच्या शेळ्यांपासून सुरुवात करा, पाठींपासून सुरुवात करा आणि जवळ जर 100 किलोमीटरच्या आत वगैरे असेल तर तुम्ही 100% गाभण शेळ्यांपासून सुरुवात करू शकता. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की रणदेभाईंनी मला अशा काही गोष्टी सांगितल्या की शेळ्यांना सुरुवात करा, शेळीमध्ये काय निकष बघायचे, शेळी खरेदी करताना आपण काय बघितलं पाहिजे त्या शेळ्यांमध्ये. त्याच्यामुळे सांगायचा एवढाच उद्देश आहे. मग शेळी एक व्यापारी जर इतक्या जर चांगले जे माझ्या मनात होतं म्हणजे मी शेळी खरेदी करते वेळेस जे मी बघतो त्या शेळीमध्ये त्याच गोष्टी मला रणदेभाईंनी सांगितल्या, म्हणून माझा विश्वास पण त्यांच्यावरती बसला. म्हणून मी त्यांना आजच मी 10 पाठी जे की मी तुम्हाला सांगितलेलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये, जानेवारीमध्ये आपल्याला काठेवाडी शेळीला बीटल क्रॉस असलेल्या 10 पाठी आणायच्या आहेत. त्या रणदेभाईंना मी पूर्णपणे म्हणजे ती ऑर्डर कन्फर्म केलेली आहे. रणदेभाईंना 100% आपल्याला त्या पाठी भेटून जातील असं रणदेभाईंना आपल्याला शब्द दिलेलाच आहे. त्याच्यामुळे झालं काय, ह्याच्यामध्ये चुकीचं असं काहीच नाही, फक्त ज्या माणसाकडून शेळ्या खरेदी करतोय तो माणूस विश्वासाचा आहे का ते गोष्ट लक्षात घ्या. कारण कसं आहे, बऱ्याच ठिकाणी काय होते, व्यापारी कोणत्या गोष्टीची गॅरंटी घेत नाहीत आणि एकदा जर व्यवहार झाला की व्यापारी तुम्हाला म्हणजे काही बोलू पण देत नाही आणि तुम्ही काहीच करू पण शकत नाही. म्हणजे कसं आहे, एकदा सौदा झाला तर झाला. पण रणदेभाईसारखे बरेच व्यापारी असे आहेत की समजा 10 जर शेळ्या दिल्या त्याच्यामध्ये जर एक शेळी एखादी शेळी जर खराब दिली तर रिप्लेस करून देत असतात. आणि बऱ्याच ठिकाणी एक एक वर्षापर्यंत ते शेळींचं मेडिसिन तुम्हाला सांगतील आणि वेळोवेळी तुम्हाला सहकार्य करतील, तुमच्या अडचणींना ते थोडंसं हेल्प करू लागतील, तुमच्या फार्मवरती जर काही रोगराई आली तर तुम्हाला ते मार्गदर्शन करतील. असा एक माणूस आहे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये, आपल्या यूट्यूबवरती चॅनल चालवते रणदेभाई शेळीपालन फार्म म्हणून. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की जिथून शेळ्या खरेदी करताय तिथून व्यवस्थित शेळ्या खरेदी करा. हे बघा, मी असं सांगत नाही की रणदेभाईकडून शेळी करता, तुम्ही शेळी कुठूनही खरेदी करा, मला काहीच घेणं देणं नाही, पण व्यवस्थित खरेदी करा. मला हे सांगायचं, तुमची परख व्यवस्थित ठेवा, कारण बरेच व्यापारी चांगले आहेत, बरेच व्यापारी फसवतात, तो विषय वेगळा आहे. फक्त सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालनाची नव्यानं ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता त्यावेळेस तुम्ही फसू नये. शेळी चांगली घ्यावी, उंच पूर्ण शेळी घ्यावी, कोटेदार शेळी घ्यावी, शेळीची हाईट चांगली असली पाहिजे, शेळीला दूध असलं पाहिजे, गाभण असेल तर शेळी कशी आहे, निरोगी आहे का नाही, ह्या गोष्टी तुम्ही बघत चला शेळीपालनामध्ये. सांगायचा उद्देश एवढाच आहे. आणि हो, हा एक साईडचा एक व्हिडिओ बघून घ्या तुम्ही.
नमस्कार, ओळखलं का? हा तुमचाच लाडका रणदे भैया. तर रेबल स्टारचा व्हिडिओ आता मी तर सांगून सांगून कटोळ बाबा शेळ्या कशा खरेदी करायच्या. तर आपला जोडीदार आहे, म्हटलं तुम्हीच एक व्हिडिओ बनवा मस्तपैकी, आणि त्यांनी खूप चांगली बेस्ट माहिती दिली आहे. तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर आपल्या रेबल स्टारला फुल सपोर्ट करा, सबस्क्राईब करून घ्या, वाटेल तेवढं शेअर करा, लाईक करा. बाकी धन्यवाद मित्रांनो. आणि आमचीसुद्धा कमेंट खाली दिसत असेल पिनमध्ये, तर बाकी आम्हालाही सबस्क्राईब करा. बाय बाय. आणि नीट मुद्दे ध्यानात ठेवून काम करा. बाकी तुमच्या मदतीसाठी आम्ही आहोत. कमेंट सेक्शन खोलला आहे, तुमचे रिप्लाय तुम्ही देऊ शकता. Bye bye.